सध्या सोशल मीडियाच्या फास्ट फॉरवर्ड जगात बदलत्या जीवनशैलीमुळे डाएटिंग आणि वजन कमी करण्याचं नवं फॅड सुरू झालंय. आता प्रत्येकालाच वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी, बारीक दिसण्यासाठी कसरत करावी लागते. अनेक जण वैद्यकीय तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असतात, तर काही जण इंटरनेटवर उपलब्ध माहितीच्या आधारे वजन कमी करण्याचा प्रयत्न करतात. तसंही सोशल मीडियामुळे दैनंदिन जीवनातील छोट्या मोठ्या गोष्टींसाठी इंटरनेटवर सर्च करून सल्ले घेणं अगदीच सोपं झालंय. मात्र याच यूट्यूब, फेसबुक सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील सल्ले ऐकणं एखाद्याच्या जीवावरही बेतू शकतं. अशीच एक धक्कादायक घटना केरळमधून समोर आली आहे. केरळमधील कन्नूर जिल्ह्यातील एका अठरा वर्षीय तरुणीला वजन कमी करण्यासाठी सोशल मीडियावरील डाएट प्लॅन फॉलो करणं महागात पडलंय. डाएटिंगचा अतिरेक केल्यामुळे तिला जीव गमवावा लागलाय. काय आहे हे नेमकं प्रकरण, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. केरळच्या कन्नूरमधील कुथुपरंबा येथे राहणारी अठरा वर्षीय तरुणी एम Sreenanda ही पदवीच्या पहिल्या वर्षात शिकत होती. अभ्यासात हुशार असणारी Sreenanda anorexianervosa या मानसिक आजाराला बळी पडली होती. हा आजार एक इटिंग डिसऑर्डर आहे. यामध्ये व्यक्ती भूक लागल्यानंतर देखील जेवण टाळते, प्रमाणापेक्षा जास्त व्यायाम करते, ज्यामुळे त्याचे वजन वेगाने कमी होते. कोरोनानंतर अशा प्रकरणांमध्ये वाढ झाल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. Sreenanda ही गेल्या काही महिन्यांपासून वजन कमी करण्याच्या प्रयत्नात होती. वजन कमी व्हावे, आपण बारीक दिसावे यासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या मदतीनं ती विशेष डाएट प्लॅन फॉलो करत होती. सुमारे पाच ते सहा महिन्यांपासून तिचा हा डाएट प्लॅन सुरू होता. या काळात तिने कुटुंबापासून लपवून जेवण कमी केलं होतं. नातेवाईकांनी सांगितल्याप्रमाणे पालकांनी दिलेलं जेवण न खाता Sreenanda केवळ गरम पाणी पिऊन दिवस काढत होती. मात्र यामुळं तिचे अन्नसेवन खूपच कमी झाले होते, ज्यामुळे तिच्या शरीराला आवश्यक पोषण मिळत नव्हतं. दोन महिन्यापूर्वी श्रीनंदाला कोझिकोड वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करून विविध चाचण्या करण्यात आल्या होत्या. तिथेही डॉक्टरांनी सकस आहार आणि मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घेण्याची सूचना केली होती. तरीही तिची प्रकृती सुधारली नाही. हळूहळू तिची तब्येत बिघडू लागली. उपाशी राहण्याचा अतिरेक होऊन तिची प्रकृती खालावली. दोन आठवड्यांपूर्वी तिच्या रक्तातील साखर प्रकर्षानं कमी झाली. तसेच तिला श्वासोच्छवासाचाही त्रास जाणवू लागला. त्यामुळं तिला थलासरी येथील सहकार रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथे तिची प्रकृती बिघडत असल्याचं पाहून डॉक्टरांनी तिला कोझिकोड मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यास सांगितलं. मात्र उपचारादरम्यान तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. थलासरी रुग्णालयाच्या डॉक्टर नागेश प्रभू यांनी दिलेल्या माहितीत श्रीनंदाला बारा दिवसांपूर्वी हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं होतं. तिला थेट आयसीयू मध्ये दाखल केलं होतं. अंथरुणाला खिळलेल्या श्रीनंदाचे वजन जेमतेम चोवीस किलो होतं. तिच्या शरीरात रक्तातील साखरेचं प्रमाण, रक्तदाब आणि सोडियमचं प्रमाण कमी झालेलं होतं. ती व्हेंटिलेटर सपोर्टवर होती, पण तिच्या प्रकृतीत सुधारणा झाली नाही आणि त्यातच तिचा मृत्यू झाला.
Sreenanda ला anorexianervosa हा खाण्यासंबंधीचा मानसिक विकार झाल्याची शक्यता असल्याचंही ते म्हणाले. तिला ज्यावेळी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं त्यावेळी तिच्यात उठून बसायचेही त्राण उरले नव्हते. त्यामुळे तिच्यावर मानसिक उपचार करण्याची कुठलीच संधी नव्हती. बेडवर ती कायम झोपूनच होती, त्यामुळे तिचं नेमकं वजन किती होतं हे पण चेक करणं अवघड होतं, अशी माहिती डॉक्टर नागेश प्रभू यांनी दिली आहे. दरम्यान Sreenanda च्या मृत्यूमुळे तिच्या कुटुंबाला मोठा धक्का बसलाय. पण वजन कमी करण्याच्या नादात केलेल्या या डाएटनं Sreenanda चा जीवच नव्हे तर तिच्या कुटुंबियांचा आनंद हिरावून घेतलाय. समाजाच्या स्त्री सौंदर्याच्या व्याख्येत स्वतःला बसवण्याच्या अट्टहासापायी एका तरुणीचा हकनाक बळी गेलाय. खरं तर जगानं आखून दिलेल्या सौंदर्याच्या चौकटीमध्ये अडकून पडणं कितपत योग्य आहे याचा गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. अन्यथा अशा अनेक श्रीनंदा या झिरो फिगरच्या मोहापायी जीवाला मुकतील. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.